उद्धव सेनेची मोठी पंचायत होत असल्याची चर्चा राजकारणामध्ये होते. ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता जोर धरत असतानाच raj thackeray महाविकास आघाडीत जाणार की uddhav thackeray बंधुप्रेमासाठी आघाडीतून बाहेर पडणार यावर राजकारणात मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसतात. परंतु काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मनसेला महाविकास आघाडीत घेण्याबाबत नकार असल्याचं म्हटलंय. यानंतर राजकीय वर्तुळात त्याची चर्चा होताना दिसते. आगामी स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काय होणार याकडे राज्याचं लक्ष आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मनसेला सोबत घेण्यास काँग्रेसने विरोध केलाय. इंडिया आघाडीच्या वाटाघाटी काँग्रेसच्या स्थानिक पातळीवर होणार आहेत. जिल्हा आणि ब्लॉक, त्याशिवाय तिथले जिल्हाध्यक्ष, शहर उप शहर अध्यक्ष युतीबाबत निर्णय घेणार आहेत. त्यांच्या निर्णयावर आम्ही सगळ्या गोष्टी सोडल्या आहेत. त्यामुळे नवीन भिडूची आवश्यकता काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला नाही, असं हर्षवर्धन सपकाळ यांनी थेट म्हटलंय. परंतु काही मतांना डोळा ठेवून सपकाळ यांनी असं विधान केलंय. त्यामुळे उद्धव सेनेची मात्र पंचायत होणार असल्याचं बोललं जात आहे. आम्हाला महाविकास आघाडीत तिसऱ्या भिडूची गरज नाही, असं काँग्रेसने प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी थेट सांगितलंय. त्यांचा रोख हा उद्धव सेनेशी जवळीक असलेल्या raj thackeray यांच्या मनसेकडे असल्याचं वेगळे सांगायला नको, असं देखील ते म्हणतायत. मविआत अगोदरच काँग्रेस, उद्धव सेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी आहे. राज raj thackeray यांना मविआमध्ये घेतल्यास अमराठी मतांवर त्याचा थेट आणि विपरीत परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अमराठी मते आपल्यापासून दूर जाऊ नयेत म्हणून कदाचित सपकाळ यांनी हे विधान केलंय असं दिसून येतं.